हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार आहे, सरकारकडून नवीन अपडेट काय आहे ते सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी थोडक्यात आठवूया, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये थेट बँक खात्यात जमा केले जातात. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी हा उपक्रम दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाला आणि आतापर्यंत लाखो महिलांना या योजनेचा फायदा झाला आहे. दर आठवड्याला सरकार नवीन अर्ज तपासते, खात्यांची पडताळणी करते आणि होते टप्प्याटप्प्याने जारी करते, म्हणून काही वेळा हप्ता मिळण्याची थोडा विलंबही होतो. पण आता सगळ्यांना प्रश्न पडला, सोळावा हप्ता कधी मिळणार? मित्रांनो, सरकारी स्रोतानुसार मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता ऑक्टोबर महिन्याच्या होण्याची शक्यता आहे. म्हणजेच वीस ते पंचवीस ऑक्टो ऑक्टोबर या कालावधीत वितरित होण्याची शक्यता आहे. म्हणजेच वीस ते पंचवीस ऑक्टोबर या कालावधीत बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील अशी अपेक्षा. काही जिल्ह्यांमध्ये बँकेची पडताळणी आणि डेटा अपडेट प्रक्रियेमुळे थोडा उशीर होतो, पण एकदा प्रक्रिया पूर्ण झाली की रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यातच जमा केली जाते. तसेच सरकारकडून सांगण्यात आलं आहे की ज्यांच्या खात्यांची के वाय सी पूर्ण आहे आणि आधार लिंक बँक खाते सक्रिय आहे त्यांच्या खात्यात सर्वात आधी पैसे जमा होतील. त्यामुळे तुम तुमचं खाते आणि आधार तपासून घ्या, डी बी टीमध्ये काही अडचण नाही याची खात्री करा. लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता वीस ते पंचवीस ऑक्ट ऑक्टोबर दरम्यान मिळण्याची शक्यता आहे. आधार लिंक आणि के वाय सी पूर्ण असेल तर पैसे वेळेत मिळतील. काहींना तांत्रिक कारणामुळे उशीर होऊ शकतो, पण सर्व लाभार्थ्यांना रक्कम मिळणारच आहे. म्हणून अजूनही ज्यांनी बँक के वाय सी किंवा आधार सीडिंग पूर्ण केले नाहीत त्यांनी ताबडतोब करून घ्यावा. तर मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.